श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बारा एप्रिलला आहे हनुमान जयंती. या दिवशी आपल्याला काही उपाय हे करायचे असतात, जेणेकरून आपल्या ज्या काही समस्या असतात त्या दूर होतात. मारुतीराय हे सर्व भक्तांमध्ये एक मानले जाते. त्यांची भक्ती केली तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही. आपण हनुमान मंदिरात जातो त्यावेळेस असं बघण्यात येतं की हनुमानाला म्हणजे बजरंगबलीला संपूर्ण अंगावर त्यांनी सेंदूर लावलेला आहे. तुमच्या मनात कदा असा प्रश्न पडला आहे की की महा बजरंगबलीच्या सर्व अंगावर शेंदूर का लावला आहे? तर त्याच्या मागं कारण असं आहे की एकदा सीतामाताने आपल्या भांगामध्ये शेंदूर लावला होता. त्यावेळी बजरंगबली हनुमानने ते पाहिलं आणि विचारलं की माते, तू तुमच्या भांगामध्ये हे सेंदूर का लावलं आहे? त्यावर सीता माता म्हणाली की माझ्या पतीचं आयुष्य वाढावं म्हणून मी हा सेंदूर माझ्या भांगात लावत आहे. बजरंगबली मारुतीरायाला असं वाटलं की एवढीशा शेंदुराने जर माझ्या प्रभू रामाचं आयुष्य वाढत असेल तर मी माझ्या संपूर्ण अंगाला शेंदूर लावला तर त्यांना किती आयुष्य प्राप्त होईल. त्यासाठी ते पूर्ण शेंदूरची डब्बी मारुतीरायाने त्यांच्या अंगाला लावली होती. त्या दिवसापासूनच मारुतीरायाला सेंदूर लावण्याची प्रथा रूढ झाली असं सांगण्यात येतं. बजरंगबली आपल्या भक्तावर भरपूर कृपा करतात. तुम्ही जर त्यांची उपासना केली तर त्यांचा अनुभव तुम्हाला नक्कीच येतो म्हणजे येतो. जर तुम्ही बजरंग कृपेचा अजूनही अनुभव घेतला नसेल तर ह्या अनुभवा तुम्ही हनुमान जयंतीला नक्की घेऊ शकता. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्हाला तीन उपाय करायचे जेणेकरून तुम्हाला बजरंगबलीची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. हनुमान जयंतीला आपल्याला हे तीन उपाय करायचे आहेत. बारा एप्रिलला आहे हनुमान जयंती आणि त्या दिवशी आहे शनिवार. योगाने योग म्हणजे त्या दिवशी शनिवार पण आहे. तुम्हाला ज्या काही समस्या असतील त्या उपायाने नक्कीच दूर होतील. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला आपण हनुमान जयंती साजरी करतो. पुराणानुसार माता अंजलीच्या पोटी महादेव शिव यांचा अंश रुद्रावतार म्हणजेच हनुमान यांचा जन्म झाला होता. चिरंजीव हनुमानाला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस उत्तम मानला जातो. त्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी येऊ शकते. तुम्ही संकटात सापडला असाल तर संकट दूर होते. शारीरिक, मानसिक, आर्थिक संकटापासून तुमची सुटका नक्कीच होते. कुटुंबात सुख शांती राहण्यासाठी हनुमान जयंती दिवशी आपल्याला काय करायचं आहे? हनुमान चालिसा, सुंदरकांड, बजरंग बाण अष्टक यांचं हे पठण करायचं आहे. तुम्हाला रामरक्षासुद्धा या दिवशी म्हणायचे आहे. दुसरं म्हणजे वाईट प्रभावापासून वाचण्यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे? तर हनुमान जयंती दिवशी मंदिरात जाऊन हनुमानांचा मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला अकरा वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे आणि बजरंग बलीला आपल्याला गुलाबाची माळ द्यायची, चमेलीच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. ह्या उपायाने सुद्धा तुमच्या कुटुंबातील ज्या काही वाईट समस्या असतात म्हणजे जो काही वाईट प्रभाव पडलेला असतो तो दूर होतो. पैशासंबंधी समस्या असतील आर्थिक अडचण असेल, तुम्ही आर्थिक संकटात सापडला असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानासमोर आपल्याला चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि बजरंग बली यांना तो अर्पण करायचा. नंतरचा उपाय असा आहे की अकरा पिंपळाची पानं घ्यायची, गंगाजलाने ते स्वच्छ करा, त्यावर शेंदूराने श्रीराम असं लिहून बजरंग बलीच्या गळ्यामध्ये ती अर्पण करा. असं केल्याने सुद्धा पैशासंबंधी समस्याही दूर होतात आणि उत्पन्नाचं साधन वाढते. नंतरचा उपाय आहे नोकरी व्यवसाय याच्यामध्ये तुम्हाला जर अडचण येत असेल, तुम्ही त्रस्त असाल त्याच्यात, तर सुपारीच्या पानावर आपल्याला दोन बुंदीचे लाडू आणि एक लवंग घेऊन मंदिरात जाऊन हनुमानाला हे अर्पण करायची. असं केल्याने सुद्धा तुमच्या समस्या ह्या दूर होतात. नंतर आपल्याला तिथं रामरक्षाचा पाठ करायचा आहे आणि सुंदरकांड हे अवश्य करायचं आहे. ही सेवा पण करायला तुम्ही विसरू नका. नोकरीतील अडचणी दूर होतील, व्यवसायाच्या समस्या तुमच्या सुटतील. उत्पन्न वाढवण्यासाठी आता उपाय आहे एक, काय करायचं, मातीचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये धन टाका, एकवीस रुपयाची नाणी टाका, त्यावर नंतर माती टाका आणि हलक्या हातानं माती आणि तुम्हाला धन मिक्स करायच्यात, त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं आहे आणि ती आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचं आहे. नंतर कोथिंबीर येईपर्यंत आपल्याला रोज त्यांना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. कोथिंबीर आली की ती कोथिंबीर तुम्ही वापरू शकता. नाणीही आपल्याला लाल कपड्यात बांधून आपल्या कपाटात ठेवायचं आहे. असं केल्याने सुद्धा पैशासंबंधी समस्या ह्या दूर होतात आणि दिवसेंदिवस धनाची वाढ होऊ लागते. तुम्हाला जर शारीरिक मानसिक त्रास असेल जे तुम्ही इतराबरोबर व्यक्त करू शकत नाही, अशा वेळी अकरा उडदाचे काळे दाणे घ्यायच्यात, शेंदूर घ्यायचा आहे, फुलं घ्यायच्यात, चमेलीचं तेल घ्यायचं आहे आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला हनुमानांना अर्पण करायच्यात आणि हनुमानांचा चालिसा, हनुमान चालिसा हा पाठ करायचा आहे. त्याने आपले सर्व संकटे दूर होतात आणि जीवनात प्रगती होते. तर आता हनुमान जयंतीला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, पूर्व दिशेला आपल्याला एक पाट मांडायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि प्रभू श्रीराम, माता लक्ष्मी आणि हनुमान यांची जी मूर्ती किंवा फोटो जर तुमच्याकडे असेल तर त्यांची पूजा या दिवशी आपल्याला करायची. त्यांची पंचोपचारे पूजा करा तुम्ही, तुपाचा दिवा लावा, गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवा, त्यानंतर एकशे आठ वेळा रामाचा मंत्र म्हणा, आरती करा. याने सुद्धा आपल्यावर हनुमानाची कृपा दृष्टी नक्कीच वाढेल. नंतरचे काही छोटे उपाय आहेत आपल्याला करायचे. तर पहिला उपाय म्हणजे तुमच्या घरात जर सतत आजारपण असेल तर हनुमान जयंती दिवशी हनुमान चालिसाचं तीन वेळा पठण करा. नोकरीत अडथळे येतात त्यांनी संकटमोचन अष्टकाचं नऊ वेळा जप करा. करिअर संबंधी अडचणी येतात त्यांनी सुंदरकांडाचं पाठ करा. तुमच्या घरात जर सतत भांडणे होत असेल तर माता सीताच्या पायाचा आपल्याला इथं आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यामुळे सुद्धा समस्या सुटतात. तसेच दोन तुळशीची पानं आणि त्याच्यावर दोन लवंगा तुम्ही या दिवशी हनुमानाला अर्पण करा. हे उपाय नक्कीच करा, कारण हे छोटे छोटे उपाय आहेत, परंतु बजरंगबली नक्कीच प्रसन्न होतात. हनुमानची कृपा तुमच्यावर झाली तर तुमचे सर्व विघ्ने दूर होतात. तसेच या दिवशी आपल्याला रामरक्षेचे अकरा पाठ करायचं आहे, कारण हनुमंताला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर आपल्याला अगोदर रामाचा जप म्हणजे रामनाम घेता आलंच पाहिजे. कारण जो भक्त प्रभू श्रीरामांचा भक्त असेल त्याच्यावर नक्कीच हनुमंतराय कृपा करतील. त्यामुळं या दिवशी आपल्याला जेवढी होईल तेवढी प्रभू श्रीरामाची पण सेवा करायची आहे, त्यामुळं त्यांची पण सेवा करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.